कणिक मळताना या २ वस्तू अवश्य टाका. लक्ष्मी धावत येईल घरी. लक्ष्मी कृपा झाल्याशिवाय गरिबी जात नाही. कोणत्याही गरीब व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असेल तर कणिक मळताना त्यात टाका ही एक वस्तू, मालामाल व्हाल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय गरिबी जात नाही आणि कोणत्याही गरीब व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असेल तर लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेणे फार महत्त्वाचे आहे. लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचे अनेक मार्ग असतात, जसे की देवपूजा करणे, शुक्रवार, मंगळवार, तसेच एकादशी आणि पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. या सर्व गोष्टी करण्यासोबतच जर तुम्ही काही छोट्या छोट्या नियमांचे पालन केले तर लक्ष्मी कृपा खूप लवकर होते. जसे की आपल्या घरात साफसफाई ठेवणे, व्यवस्थित झाडलोट करणे, घराला सुशोभित आणि सुंदर बनवणे, या गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. यासोबत आपल्या स्वयंपाकघरातील एक सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे कणिक मळणे. प्रत्येक स्त्रीने, महिलांनी घरातील कणिक मळताना हे एक काम अवश्य करावे. या कणकेत आपण पीठ मळताना लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू टाकल्या, काही पदार्थ टाकले तर त्यामुळे आपल्या घरातील लोकांचे आरोग्य देखील चांगले राहते व लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरात पैसा देखील येतो. आता हे पदार्थ कोणते टाकायचे ते आपण जाणून घेऊयात. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सकाळी संध्याकाळी अगदी जेव्हा केव्हा कणिक मळत आहेत तेव्हा तेव्हा हा उपाय आपण करू शकता. तुम्हाला मासिक धर्म असेल, जे 5 दिवस असतात त्या काळात देखील आपण हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. आता गव्हाचे पीठ असू दे किंवा ज्वारी बाजरी किंवा आणखी कोणते पीठ असू द्यात, त्यात आपण आजचा जे एक पण काही पदार्थ आहेत ते आपण टाकू शकता.
या पदार्थापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, तसेच ती माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे. त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्य सुंदर राहावे व धनवृद्धी व्हावी यासाठी आपण चिमूटभर हळद आपण या कणकेत नक्की टाकावी. अगदी दररोज नित्यनियमाने न चुकता. आता काही पीठ असतात त्यात आपण मिठाचा वापर करत नाही, त्यात देखील आपण थोडेसे मीठ नक्की टाकावे. दुसरा पदार्थ तो म्हणजे मीठ. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. जे कोणी हे चपाती, भाकरी, रोटी खातील त्यांच्या शरीरातून नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे काम हे मीठ करत असते. तर हे चिमूटभर मीठ आपण त्याचा वापर नक्की करा. तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे कच्चे दूध. गाईचे कच्चे दूध अगदी एक चमचा दूध आपण कणिक मळताना टाका. या दुधात देखील लक्ष्मी प्राप्त करण्याचा गुण आहे. धनधान्याने आपले घर जर परिपूर्ण बनवायचे असेल तर आपण कच्चे दूधसुद्धा आपण नित्यनियमाने टाकत चला. शेवटी कणिक मळून झाल्यानंतर आपण या कणकेवर आपल्या बोटांचे ठसे त्यावर नक्की उमटवा. अगदी 1-2 बोटे त्यावर नक्की उमटवा. हा देखील एक लक्ष्मी घरात आकर्षित करण्याचा प्रभावशाली उपाय आहे. तर घरातील स्त्रियांनी आपण या सर्व गोष्टींचे पालन अवश्य करा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.